ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माजी नगरसेविका स्वाती पारधी यांची सामाजिक न्याय विभागाच्या उपाध्यक्षपदी निवड. मिरज शहरातील माजी नगरसेविका स्वाती पारधी यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या सामाजिक न्याय विभागाच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीवर उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या संमतीने आणि सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष सुनील मगरे यांच्या हस्ते त्यांना निवडीचं अधिकृत पत्र देण्यात आलं. स्वाती पारधी यांनी नगरसेविका म्हणून प्रभाग वीस मध्ये उल्लेखनीय विकास कामे केली असून त्यांनी समाजातील वंचित, विशेषतः अनुसूचित जाती जमातींसाठी पायाभूत सुविधांच्या क्षेत्रात सातत्याने कार्य केलं आहे. त्यांची कार्यशैली, जनसंपर्क आणि सामाजिक जाणीवा यामुळे त्यांच्यावरही मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. या निवडीनंतर मिरजसह संपूर्ण सांगली जिल्ह्यातून स्वाती पारधी यांचे अभिनंदन होत आहे. यावेळी पक्षाचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदी माने.